माय माऊली नमस्कार. श्रावण मास, आज सोमवार. कहाणी खुलभर दुधाची. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राज्य करीत होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. परंतु हे घडलं कसं अशी त्यास चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. राजानं दौंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सूचनाच झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सर्व दूध देवळात नेलं. गावचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं कामकाज आटोपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना नाहू घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फुल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं, कुलभर दूध. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भक्तिभावना अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मार्गे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा दुधानं भरून गेला. हे गुराख्यानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु त्याला काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळात शिपाई बसवले, तरी शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासराचे मुलांचे आत्मे तळमळले, घरातल्या मोठ्या माणसांच्या हयात माती आली. हे देवाला आवडत नाही, म्हणून गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुलाबाळांना दूध पाजावं, घरोघर सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवा, म्हणून देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दौंडी पेटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून नमस्कार केला, प्रार्थना केली. डोळे उघडून पाहता तो काय चमत्कार! तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिलं. लेकी सुना घेऊन म्हातारी सुखानं नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.